Ujjwal Nikam यांना सरकारी वकील म्हणून नियुक्त करून नक्की कोण अडकलं, Walmik Karad का Dhananjay Deshmukh, असा प्रश्न सध्या विचारण्यात येतोय. आज Santosh Deshmukh हत्या प्रकरणी कोर्टात पहिली सुनावणी पार पडली. मात्र या सुनावणीला Ujjwal Nikam उपस्थित नव्हते. त्यामुळे संतोष देशमुखांची केस लढवण्यासाठी पहिला नकार देणाऱ्या Ujjwal Nikam यांच्याकडे अन्नत्याग उपोषण करत हा खटला देऊन देशमुख कुटुंबियांनी चूक केली आहे का, या संबंधीच्या चर्चा सध्या सुरू आहेत. पण या चर्चांमागील काय कारण आहे, आज कोर्टात काय घडलं आणि Ujjwal Nikam यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह का उपस्थित केलं जातंय ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. आरोपीच्या वकिलांची फौज आणि सरकारी वकिलांची दांडी. आज Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणी केज जिल्हा आणि सत्र न्यायालयात पहिली सुनावणी पार पडली. या सुनावणीला Santosh Deshmukh यांचे बंधू Dhananjay Deshmukh देखील न्यायालयात उपस्थित होते. मात्र या प्रकरणातील विशेष सरकारी वकील Ujjwal Nikam मात्र उपस्थित नव्हते. कोर्टात Ujjwal Nikam अनुपस्थित असल्याने सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे यांनी युक्तिवाद केला, तर वाल्मिक कराडचे वकील विकास खाडे यांनी त्याची बाजू मांडली. अनंत तिडके, राहुल मुंडे, विकास खाडे यांसारखी वकिलांची फौज आरोपींची बाजू मांडत होती. सुनावणी दरम्यान झालेल्या युक्तिवादात बचाव पक्षाकडून डिजिटल पुराव्यांच्या सीडीआरची मागणी केली गेली, तर पुढच्या तारखेला आम्ही आमचे म्हणणे कोर्टात मांडू. सव्वीस मार्चला सरकारी पक्ष आपले म्हणणे मांडेल, त्यामुळे ही तारीख द्यावी अशी मागणी सरकारी वकिलांनी केली. त्यामुळे आता Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील पुढील सुनावणी सव्वीस मार्चला होणार आहे असं सांगण्यात येत आहे. या सुनावणी दरम्यान आरोपींची बाजू मांडणाऱ्या वकिलांच्या फौजेला उत्तर देण्यासाठी तिथे Ujjwal Nikam उपस्थित हवे होते. मात्र आज ते या सुनावणीला उपस्थित नव्हते. तब्येत अस्वस्थ असल्याने ते आजच्या सुनावणीला हजर राहणार नाहीत अशी माहिती आहे. तसेच याच कारणास्तव सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे यांनी पुढची तारीख मागितली असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे एकीकडे संतोष देशमुखांना लवकरात लवकर न्याय मिळावा, केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावी यासाठी आग्रह होत असताना यामध्ये मुद्दामून विलंब केला जातोय अशा प्रतिक्रिया उमटू लागल्यात. आतापर्यंत तीस आरोपींना फाशीची शिक्षा आणि सहाशेहून अधिक आरोपींना जन्मठेपेची शिक्षा मिळवून देणारे सरकारी वकील म्हणून Ujjwal Nikam ओळखले जातात. सव्वीस अकरा हल्ला, प्रमोद महाजन हत्या प्रकरण, खैरलांजी प्रकरण, शक्ती मिल सामूहिक बलात्कार प्रकरण, कोपर्डी बलात्कार व हत्या प्रकरण अशी काही महत्त्वाची प्रकरणे आजपर्यंत त्यांनी हाताळली आहेत. महाराष्ट्रात Ujjwal Nikam हे हाय प्रोफाईल वकील म्हणून ओळखले जातात. म्हणूनच त्यांची Santosh Deshmukh हत्या प्रकरणात सरकारी वकील म्हणून नियुक्ती व्हावी अशी मागणी देशमुख कुटुंबियांसोबतच मस्साजोग ग्रामस्थांनी केली होती. देशमुख कुटुंबियांसोबतच मस्साजोग ग्रामस्थांनी केलेल्या या मागणीनुसार Ujjwal Nikam यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः या संबंधीची माहिती दिली होती. मात्र आता संतोष देशमुखांची केस लढवण्यासाठी पहिला नकार देणाऱ्या Ujjwal Nikam यांच्याकडे अन्नत्याग उपोषण करत हा खटला देऊन देशमुख कुटुंबियांनी चूक केली आहे का, या संबंधीच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. पण या चर्चांमागे काय कारण आहे ते पाहूयात. या चर्चांमागचं पहिलं कारण म्हणजे Santosh देशमुखांची केस लढवण्यासाठी Ujjwal Nikam यांनी पहिला दिलेला नकार. हे प्रकरण घडल्यानंतर काही दिवसातच मुख्यमंत्र्यांनी मला विनंती केली होती की मी या खटल्याचं कामकाज बघावं, पण त्यांना मी काही कारणास्तव नकार दिला होता. मात्र माझी सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात यावी यासाठी मस्साजोग ग्रामस्थांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केले होते. हे ऐकून मी खूप व्यथित झालो होतो. काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कळवले की सदर खटला चालवण्यासाठी मी तयार आहे. त्यानंतर मुख्यमंत्री कार्यालयाने तसे आदेश दिले आहेत, अशी प्रतिक्रिया वकील Ujjwal Nikam यांनी माध्यमांना Santosh Deshmukh हत्या प्रकरणात त्यांची नियुक्ती केल्यानंतर दिली होती. Ujjwal Nikam यांनी दिलेल्या या प्रतिक्रियेमधून ते पहिल्यांदा ही केस लढवण्यासाठी तयार नव्हते, मात्र अन्नत्याग आंदोलन झाल्याने त्यांनी ही केस लढवण्यास होकार दिला हे स्पष्ट झालं. दरम्यान आधी नकार दिल्यानंतर केस लढवण्यासाठी त्यांनी दिलेला हा होकार अन्नत्याग आंदोलनामुळे सरकारवर निर्माण होणाऱ्या दबावाखाली दिला होता, जेणेकरून नागरिकांमध्ये सरकारवर असलेला रोष वाढू नये अशा चर्चा होत्या. परिणामी Ujjwal Nikam यांची नियुक्ती चुकली आहे अशा चर्चा सुरू झाल्यात. दुसरं कारण म्हणजे त्यांचे राजकीय संबंध. Ujjwal Nikam यांनी भाजपच्या तिकिटावर खासदारकीची निवडणूक लढवली होती. त्यांचे भाजपासोबत असलेले संबंध काही लपून नाहीत. सोबतच देवेंद्र फडणवीस व त्यांच्यामध्ये सलोख्याचे संबंध असल्याचं बोललं जातं. त्यामुळे एक प्रकारे Ujjwal Nikam यांच्या नियुक्तीमधून या केसचा इनडायरेक्ट कंट्रोल भाजपाकडे, विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे गेला आहे, जे धनंजय मुंडेंचे परममित्र आहेत. म्हणूनच Ujjwal Nikam यांच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला जातोय. तिसरं कारण म्हणजे मागील काही काळात Ujjwal Nikam यांनी अर्धवट सोडलेल्या केसेस. मागच्या काही वर्षात Ujjwal Nikam यांनी सरकारी वकील म्हणून मोठ्या केसेस हाती घेतल्या नाहीयेत. यासोबतच मागील काही काळात त्यांनी काही खटल्यांमधून अर्ध्यातूनच माघार घेतली आहे. दोन हजार अकरा साली मुंबईत झालेल्या तिहेरी बॉम्बस्फोट प्रकरणाची सुनावणी त्यांनी अर्ध्यातूनच सोडली होती. त्यामुळे Ujjwal Nikam यांनी पहिल्याच सुनावणीला दांडी मारल्याने त्यांच्यावर संशय व्यक्त केला जातोय. दरम्यान माझ्या नियुक्तीनंतर राजकीय पडसाद उमटतील याची मला आधीच कल्पना होती. मुख्यमंत्र्यांनाही हे मी सांगितले होते. मी राजकारणात कधीही सक्रिय नव्हतो. राजकारणात आता आलो असलो तरी माझ्या कर्तव्यात कधीही कुणीही आडवे येऊ शकत नाही. त्यामुळे मी त्याच जोमाने या प्रकरणात लक्ष घालेल असं Ujjwal Nikam यांनी याआधीच स्पष्ट केलं होतं. आणि या खटल्यात पोलिसांनी आरोपपत्र दाखल करताच आम्ही तातडीने हा खटला चालवण्यास घेऊ असं आश्वासन देखील दिलं होतं. पण तरीही त्यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. तर यावर तुमचे मत काय? Santosh देशमुखांची केस लढवण्यासाठी पहिला नकार देणाऱ्या Ujjwal Nikam यांच्याकडे अन्नत्याग उपोषण करत हा खटला देऊन देशमुख कुटुंबियांनी चूक केली आहे का? Ujjwal Nikam यांना सरकारी वकील म्हणून नियुक्त करून नक्की कोण अडकलं, walmik Karad का Dhananjay Deshmukh? ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.